बावनकुळे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. साहेब, मी आपले सर्वप्रथम पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तसेच महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व दुग्ध व्यवसाय विकास माजी मंत्री, राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आदरणीय श्री महादेवजी जानकर साहेब आपले सुद्धा पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहर जिल्हा अध्यक्ष, भाजपा महाराष्ट्र प्रदेश निमंत्रित सदस्य आदरणीय श्री शंकरशेठ जगताप आपले सुद्धा हार्दिक स्वागत. पिंपरी चिंचवड शहर नवनगर विकास प्राधिकरण माजी अध्यक्ष राज्यमंत्री आदरणीय श्री सदाशिवरावजी खाडे साहेब आपले हार्दिक स्वागत. भोसरी विधानसभेचे लोकप्रिय दमदार आमदार आदरणीय श्री महेशदादा लांडगे आपले हार्दिक स्वागत.
राज्यसभेचे खासदार अमरजी साबळे यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. गोपीशेठ आसवानी यांना विनंती आहे, त्यांनी स्टेजवर यायचं आहे.
त्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी आसनस्थ व्हायचं आहे.
अमितजी गोरखे यांचंही या ठिकाणी हार्दिक स्वागत. तुम्ही सांगा.
मी फक्त जाता जाता एकच सर्वांना विनंती करणार आहे, आपले नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. येत्या 13 तारखेला आपल्याला महायुतीचं काम करत असताना मावळ लोकसभा मतदारसंघामधील महायुतीचे जे आपले उमेदवार आहेत श्रीरंग उर्फ आप्पा बारणे,
गोपने, राजूजी दुर्गे, रोहिणीताई रासकर यांच्यातर्फे होणार आहे. त्यानंतर आपले आमदार महेश दादा लांडगे यांचा सत्कार करण्यात येणार आहे. पिंपरी सिंधी समाज सेंट्रल पंचायततर्फे अध्यक्ष चंद्रशेखर, त्यानंतर आपले शहर अध्यक्ष शंकरभाऊ जगताप यांचाही सत्कार होणार आहे.
कोणाचा? अल्पसंख्याक मोर्चातर्फे शेखरजी बावनकुळे यांचा सत्कार होणार आहे. सर्व पदाधिकाऱ्यांसमोर यायचंय. दोघांचा. हा, पमनानीजी साहेब आलेले आहेत, त्यांच्या हस्ते सत्कार होणार आहे. या. नाही होणार, नाही होणार, नको म्हटलं, नको म्हटलं. हा, राजाभाऊ दुर्गे आपलं मनोगत व्यक्त करतील.
एक मिनिट घेतो. या अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेवजी जानकर साहेब हे या ठिकाणी संबोधित करण्यासाठी आलेले आहेत आणि आपल्या उमेदवाराला जास्तीत जास्त मतांनी निवडून आणण्यासाठी आवाहन करण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या जिल्ह्याचे तेली समाजाच्या वतीनं सुद्धा.
चला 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 ठेवा. हां, निवडणुकीच्या प्रचारार्थ आज मावळ लोकसभेच्या या प्रचाराच्या निमित्तानं नमो संवादाच्या माध्यमातून आपल्या सर्वांशी संवाद साधण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, त्याचप्रमाणे रासपचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवजी जानकर साहेब पिंपरी चिंचवडमध्ये आवर्जून उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचं महायुतीचे उमेदवार आणि भारतीय जनता पार्टी त्याचप्रमाणे सर्व आमचे प्रकोष्ठ आघाडी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या वतीनं मी त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आपण 18व्या लोकसभेला सामोरं जात असताना मागील 10 वर्ष मोदी साहेबांनी जे काही कार्य केलं ते कार्य आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक नागरिकांपर्यंत आपण घेऊन गेलेलो आहे. आज पाहतोय की जवळपास मतदानाचे 3 टप्पे झालेले आहेत आणि चौथ्या टप्प्यामध्ये आपल्या इथं 13 मतदानाचा टक्का कसा वाढेल, आतापर्यंत आपण जे काही आपले उमेदवार म्हणजे मावळ आणि शिरूर लोकसभामधून आम्ही दोन्ही मतदारसंघातून मागच्या वेळीपेक्षा जास्तीचं हे मताधिक्य.
आज मावळ लोकसभेचे उमेदवार श्रीरंग अप्पा बारणे यांच्या प्रचारार्थ आज नमो संवाद OBC समाज मेळावा ठेवलेला आहे. त्या मेळाव्याचे अध्यक्ष आमचे नेते आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, आमदार महेश लांडगे, आमदार अश्विनी जगताप, शंकर जगताप, अमर साबळे, सुनील कर्जतकर, सदाशिव खाडे, माई ढोरे, नामदेव ढाके, चंद्रकांता सोनकांबळे, अमित गोरखे, विनायक रुपनवर, अनुप मोटे, महेश कुलकर्णी, डॉक्टर संजीवनी पांडे, सुजाता पांडे, कविता हिंगे, तेजस्विनी कदम, संजय मुगुडीकर, राजू दुर्गे, राजेंद्र राजापुरे, मनोज ब्राह्मणकर, संतोष कलाटे, भरत मानवर आणि सर्व जमलेले माझे बंधू भगिनीनो आणि मित्रकार आणि पत्रकारांनो, बांधवांनो, मला एक शिरूरला सभा असल्यामुळं मी बावनकुळे साहेबांची माफी मागून त्यांना मी सांगितलं की मला शिरूरला जायचं आहे. आज हे देशाचं इलेक्शन आहे, नगरपालिकेचं इलेक्शन नाही किंवा वार्डाचं इलेक्शन नाही. देश सुरक्षित ठेवण्यासाठी आपण मंडळींनी मतदान केलं पाहिजे. आणि OBC समाजाला मी एवढं नम्रपणे सांगू इच्छितो की महेश लांडगेजी सोड की या देशातल्या मोठ्या पक्षानं पहिला OBCला मान काय दिला असेल तर या देशाचा पंतप्रधानच आमच्या समाजाचा असल्यामुळं ह्याच्यापेक्षा दुसरं काय भाव येत आहे. बाकीच्या पक्षांनी नाव शाहू फुले आंबेडकरांचं घेतलं आणि आम्हाला OBCला सत्तेत भागीदारी दिली नाही. महायुतीनं या राज्यामध्ये 7 OBCचे लोकसभेचे कॅन्डिडेट दिले, महाविकास आघाडीनं एक कॅन्डिडेट दिला, फक्त एक, आणि महायुतीनं किती दिले? 7 दिले OBCचे. या देशात OBCला घटनात्मक दर्जा नव्हता. ज्या काँग्रेसनं आमच्यावर राज्य केलं, आमच्या बापदाद्यांनी त्यांना मतदान दिलं, त्यांनी आम्हाला घटनात्मक दर्जा दिला नाही. पण या देशाचे पंतप्रधान मोदी झाल्यानंतर NDAच्या घटक दलामध्ये मी स्वतः मागणी केली होती, त्यावेळेस मोदी साहेबांनी कॅबिनेटमध्ये मान्य करून अमर साबळेजी OBCला घटनात्मक दर्जा कोणी दिला तर तो नरेंद्र मोदीनं दिला. माझी आपल्याला विनंती आहे की सर्वात जास्त भागीदारी OBCला देणारा पक्ष कुठला असेल तर NDAमध्ये भारतीय जनता पार्टीने दिला आहे. आज सर्व समाजाला सांगायचं असेल तर आपले भुजबळ साहेब असतील, बावनकुळे असतील, पंकजाताई असेल किंवा आम्ही असो, आज राज्याचं नेतृत्व करण्याची संधी दिली, पण विरोधी आघाडीनं मुलीशिवाय सत्ता कुणाच्या ताब्यात दिली नाही. ही अवस्था या राज्याची आहे. 40 वर्ष ज्यांनी राज्यकारभार या राज्याचा केला, शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतलं, पण जी भागीदारी राजकीय द्यायला पाहिजे होती ती भागीदारी दिलेली नाही. म्हणून माझी तमाम जनतेला विनंती आहे, महायुतीचे खासदार महाराष्ट्रातून जास्त आले पाहिजे.
महायुतीचे खासदार आले तर भागीदारी जास्त मिळणार आहे. केंद्रामध्ये देखील भारतीय जनता पार्टीनं 27% कॅबिनेट मिनिस्टर देण्याचं काम ओबीसीला कोणी केलं असेल तर ह्या नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे. म्हणून ओबीसीला मी नम्र विनंती करीन की महायुतीचं जिथं जिथं उमेदवार असतील तिथं ओबीसीच्या लोकांनी 99% मतदान ओबीसीच्या महायुतीच्या कॅन्डिडेटला दिलं पाहिजे. श्रीरंग अप्पा बारणे असतील, बारणेंच्या प्रचारात आम्ही आलोय. राष्ट्रवादी आहे अजितदादाची, भारतीय जनता पार्टी आहे, शिवसेना शिंदे साहेबाची, आठवले साहेबांची RPI, राज ठाकरेची मनसे आहे, रासप आहे. सर्व महायुतीच्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही कॅन्डिडेट आहे. माझी आपल्याला विनंती आहे महायुतीच्या नेत्यांना आपल्यातले हेवे दावे बाजूला टाकून सर्वांनी आपल्याला या देशाचे प्रधानमंत्री मोदी करायचे आहेत. मोदी साहेब आहे की बारणे आप्पाचं चिन्ह आहे बाण, बाणाच्या चिन्हापुढं बटन दाबून श्रीरंग अप्पा बारणेला मावळमधून दिल्लीला पाठवावं आणि त्या एक मताचा फायदा मोदीला या देशाचं प्रधानमंत्री करण्यासाठी होणार आहे. मी परभणी लोकसभेतून निवडून येतोय, मी भावी खासदार आहे, चॅलेंज देऊन मी सांगतो. तिथं भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, RPI असेल, मनसे असेल, सर्व पक्षांनी ताकद लावून माझ्यासाठी काम केलेलं आहे. रासपाच्या लोकांना सांगू इच्छितो की कुणाची गाडी मिळो न मिळो, कुणाचा फोन येऊ न येऊ, तुम्ही श्रीरंग अप्पा बारणेचा बाण चालवायचं काम केलं पाहिजे. हीच तुम्हाला व्यथा आहे बांधवांनो. उद्या त्या पक्षांनी मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादीच्या अजितदादांनी तरी प्रत्येक ठिकाणी फोन केला, बावनकुळे साहेब 2-3दा आले, देवेंद्र फडणवीस आले, अजितदादा आले, एकनाथ शिंदे आले. आणि एवढंच नाही तर बावनकुळे साहेब 20 दिवसात या देशाचे प्रधानमंत्री महादेव जानकराकडे आले. गोपीनाथ मुंडेंनी मला मुलगा मानलं आणि देशाच्या पंतप्रधान महादेव जानकरला भाव मानला. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका बावनकुळे साहेब, तुमच्या नागपूरला सुद्धा पैसा मी द्यायला कमी पडणार नाही. का तर या देशाचा प्रधानमंत्री माझा थोरला भाव आहे, मी हाताला धरून बजेट देऊ शकतो. म्हणून आपल्याला सांगू इच्छितो, मावळला पण श्रीरंग अप्पा बारणेला शिट्टी वाजली नाही, जिंकलो नाही मी. आणि एक मोठ्या माणसानं मला पंतप्रधानानं भाव म्हणावं बावनकुळे साहेब, त्याच्यापेक्षा मोठं काय पाहिजे मला महेश लांडगे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, महायुतीचे 48च्या 48 उमेदवाराला मतदान द्या, एकही मतदार सोडणार नाही. आणि माझं डिपॉझिट घालवायसाठी पवार साहेब आणि उद्धव ठाकरे आले आणि त्यांनी काय म्हणले, महादेव जानकरचं डिपॉझिट घालवा. उद्धव साहेब, ओबीसीचं मतदान तुम्हाला कसं मिळतंय तेच चॅलेंज देऊन बघतो. माझं नाव महादेव जानकर आहे. त्यांनी माझ्या मतदारसंघात आले आणि म्हणले महादेव जानकरचं डिपॉझिट घालवा. आता पट्ट्या हेलिकॉप्टरनच फिरणार आहे, काळजी करू नका. जिथं उद्धवचं उमेदवार आणि पवार साहेबाचं उमेदवार असते कसे येतात तेच बघतो. म्हणून तमाम ओबीसीला माझी शपथ आहे, महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मतदान देऊ नका, महायुतीचे खासदार सारे करा आणि देशाचे प्रधानमंत्री मोदीला करा. हे आवाहन करण्यासाठी आपल्याला आलोय. आपण त्यांना मतदान देताना अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी आपली जाग घेतो. जय हिंद, जय भारत.
या ठिकाणी.